तुम्ही पाहताय राज्यातील आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना पोलीस व्हेरिफिकेशन बंधनकारक. बदलापूर प्रकरणानंतर शालेय शिक्षण विभागाचा महत्त्वपूर्ण निर्णय. जागतिक आर्थिक केंद्र मुंबईत आणण्याचे प्रयत्न. MMRDA आणि वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम यांच्यात सामंजस्य करार. ज्येष्ठांसाठी मदतीची काठी महामंडळ स्थापन झाले. राज्यातील 1.5 कोटी वृद्धांना सरकार सहाय्य देणार. पंतप्रधान मोदी आणि सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या खासगी भेटीने न्यायव्यवस्था संशयाच्या भोवऱ्यात. महाराष्ट्राच्या राजकीय खटल्यांचे काय होणार? अजित पवारांचे 25 शिलेदार ठरले. विधानसभा निवडणुकीसाठी राष्ट्रवादीची तयारी अंतिम टप्प्यात. विसर्जन मिरवणुकीवर दगडफेक. कर्नाटकच्या नागबंगल्यात तलवार हल्ले व वाहनांची जाळपोळ. अनेक जण जखमी. जखमीत 15 पोलीस कर्मचारी. दोन्ही बाजूंच्या मिळून 28 जणांना अटक. नेत्यांच्या मुलांवर तिकिटात मेहरबानी. हरियाणा विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने खासदारांना नाकारले, पण मुलांना दिले तिकीट. अंगणवाडी भरती प्रक्रिया SEBC साठी स्थगित. शासनाचा आदेश. मराठा अर्जदारांना दिलासादायक निर्णय. अतिरिक्त गुणांचा प्रश्न. वक्फ दुरुस्ती विधेयकास भरघोस पाठिंबा द्या, आज शेवटचा दिवस. हिंदू संघटनांचे आवाहन. विधेयकाविरुद्ध 9 कोटी मुस्लिमांचे ईमेल तर बाजूने हिंदूंचे 2.5 कोटी ईमेल. पॉलिटेक्निक प्रवेशात यंदा विक्रमी वाढ. 95,246 विद्यार्थ्यांनी घेतले प्रवेश. गतवर्षीच्या तुलनेत मोठी वाढ. राहुल गांधींना धमकी, काँग्रेस आक्रमक. भाजप पदाधिकारी तरविंदर सिंहला अटक करा, नाना पटोले यांची मागणी. काँग्रेसचे आज राज्यभर आंदोलन. अहमदाबादमध्ये 1 कोटीचे ड्रग्ज जप्त. गाडीच्या चाकातून मेफेड्रोनची तस्करी. राजस्थानातून अहमदाबादला तस्करी. धारावी पुनर्विकासाचा नारळ फुटला. 850 कुटुंबांना घरे मिळणार तर 3000 झोपडपट्टीधारकांचे पुनर्वसन होणार. बहुराष्ट्रीय कंपन्या देणार भारतात भरमसाठ नोकऱ्या. टॉप 500 पैकी 70% कंपन्या येणार. रोजगार वाढणार, वेतनही भरघोस. काश्मीर निवडणुकीत हिंसाचाराचा कट उघड. जंगलातील गुहेतून प्रचंड शस्त्रसाठा जप्त. सरन्यायाधीशांच्या घरी पंतप्रधानांच्या गणपती आरतीवरून वाद, तर सुनावणीतून माघार घ्या. सणासुदीत लसणाला महागाईची फोडणी. जुन्या लसणाची आवक जवळपास संपली. देशातील लसणाच्या उत्पादनात घट होत असल्याने भाववाढ. चीनबरोबर चर्चेत प्रगती. 75% सैन्य माघारी. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांचे स्पष्टीकरण. संपूर्ण सैन्य माघारीवर सहमती.
पालकमंत्र्यांना गावबंदी, हसन मुश्रीफ यांचा निषेध, 70 आंदोलक पोलिसांच्या ताब्यात. तब्बल 9 वर्षांनंतर एसटीत नफ्यात, 16.86 कोटींची ऑगस्ट महिन्यात कमाई, कामगिरीबाबत कर्मचाऱ्यांचे कौतुक. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.